नमस्कार, मी Dr Sunil Pawar, गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलेलं आहे. तुम्हाला जर रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे प्रेग्नन्सी आणि IBD. IBD म्हणजे इन्फ्लामेटरी बावेल डिसीज, ज्याच्यामध्ये अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि क्रोन्स डिसीज ह्या दोन आजाराचा समावेश होतो. जर अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि क्रोन्स डिसीज हा कंट्रोलमध्ये असेल, त्याला आपण रिमिशनमध्ये आहे असं म्हणतो, म्हणजे पेशंटला काही लक्षणं नाही आहेत, काही दुखत नाही आहे, ब्लिडिंग नाही आहे, डायरिया नाही आहे. जर आजार एकदम कंट्रोलमध्ये असेल तर फर्टिलिटी ही नॉर्मल पॉप्युलेशनसारखीच असते. म्हणजे आई किंवा वडील होण्याची जी क्षमता आहे, प्रजनन क्षमता आहे, ह्याच्यावर काहीही परिणाम होत नाही जेव्हा आजार हा रेमिशनमध्ये असतो, कंट्रोलमध्ये असतो. दुसरं आहे जेव्हा आजार हा ॲक्टिव्ह असतो, म्हणजे पेशंट्सला सिम्पटम आहेत, पेशंट्सला पेन होतं आहे, ब्लड रिपोर्ट्स ॲबनॉर्मल आहेत, स्टूल रिपोर्ट्स ॲबनॉर्मल आहेत, तर अशा कंडिशनमध्ये मात्र फर्टिलिटी अफेक्ट होते. त्याच्यासाठी आपल्याला जर प्रेग्नन्सी प्लॅन करायची असेल तर आजार पहिलं कंट्रोलमध्ये करणं हे खूप गरजेचं आहे. जर पोटाची काही शस्त्रक्रिया झाली असेल, काही ऑपरेशन झालेले असतील IBD related, तरी देखील फर्टिलिटी कमी होते. तर तुमच्या डॉक्टरांबद्दल ह्या पर्टिक्युलर विषयाबद्दल आणखीन माहिती तुम्ही ह्याबद्दल घेऊ शकता. जर प्रेग्नन्सी प्लॅन करायची असेल IBDच्या पेशंट्सनी, ती व्यक्ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तर पहिला आपल्या गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्टशी संपर्क करा, कारण काही औषधं आहेत जी बरीच महिने 3 ते 6 महिने अगोदर बंद करायला लागतात आणि त्याच्या जागी सबस्टिट्यूट औषध दिली जातात जी प्रेग्नन्सीमध्ये सेफ आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा IBD आणि प्रेग्नन्सीमध्ये आहे तो म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी हा आजार होणार का? बरेचसे फॅमिलीज, आई वडील चाइल्डलेस राहतात, म्हणजे मूल होऊ देत नाहीत, कारण त्यांना ही भीती असते की प्रेग्नन्सीमध्ये खूप प्रॉब्लेम होईल किंवा डिलिव्हरीमध्ये खूप प्रॉब्लेम होईल किंवा नेक्स्ट जनरेशनला म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीला हा आजार लागेल. आपण हा विषय एकदम सायंटिफिक पद्धतीने समजून घेऊ, कोणत्याही इमोशनल पद्धतीनं ह्याला समजून घेण्याचा प्रयत्न नाही करायचा. फर्स्ट ऑफ ऑल, जेव्हा अल्सरेटिव्ह कोलायटिस हा आईला असतो आणि वडिलांना नाही आहे, अशा कंडिशनमध्ये नेक्स्ट जनरेशनला अल्सरेटिव्ह कोलायटिस होण्याची रिस्क ही फक्त 1.7% आहे. म्हणजे 100 प्रेग्नन्सी झाल्या तर 1 किंवा 2 व्यक्तीला पुढच्या जनरेशनच्या अल्सरेटिव्ह कोलायटिस होऊ शकतो. हीच कंडिशन क्रॉन्स डिसीजबद्दल पण आहे. जर आईला क्रॉन्स डिसीज असेल, वडिलांना काही नसेल, तर हार्डली 2 to 3% प्रेग्नन्सीजमध्ये नेक्स्ट जनरेशनमध्ये हा आजार होण्याची रिस्क असते.
जर दोन्ही व्यक्तींना, म्हणजे आई आणि वडील दोघांना जर IBD असेल तर ही रिस्क होण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे 100 प्रेग्नन्सीमध्ये 30 प्रेग्नन्सी, म्हणजे 30 नेक्स्ट जनरेशनमध्ये हा आजार उद्भवू शकतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की IBDमुळे प्रेग्नन्सीवर काही इफेक्ट होतो का? तर IBD जर ॲक्टिव्ह असेल, म्हणजे अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि क्रोन्स डिसीज याचे लक्षणं असतील की पेन आहे, ब्लिडिंग आहे, डायरिया आहे, तर प्री टर्म डिलिव्हरी होण्याचे चान्सेस जास्ती आहेत. म्हणजे 9 महिने पूर्ण न होता त्याच्या अगोदरच डिलिव्हरी होण्याचे चान्सेस जास्ती असतात. सेकंड, बेबीचं वजन कमी असणं, लो बर्थ वेट, ह्याची रिस्क थोडी जास्ती असते. पण ह्याच्यामध्ये कंजेनायटल डिफेक्ट किंवा कंजेनायटल मालफॉर्मेशन होत नसतात. आणखीन महत्त्वाचं विषय म्हणजे IBD असणाऱ्या प्रेग्नंट फिमेल्सला प्री इक्लाम्शिया प्रोफायलॅक्सिस देण्याची गरज असते. प्री इक्लाम्शिया नावाचा एक आजार आहे जो प्रेग्नंट फिमेल्सला होतो, ज्याच्यामध्ये ब्लड प्रेशर वाढतं, त्याच्यामध्ये लिव्हरला सूज येऊ शकते. तर हा आजार टाळण्यासाठी एक औषध जनरली IBD pregnant फिमेल्सला दिलं जातं. दुसरं, जर IBDचा फ्लेअर झाला, प्रेग्नंट पेशंट आहे आणि त्याला अल्सरेटिव्ह कोलायटिस किंवा क्रोन्स डिसीज कंट्रोलमध्ये होता, पण प्रेग्नन्सीमध्ये तो आजार अचानक उद्भवला, जास्त झाला, अशा वेळेस रक्त गोठण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं रक्त पातळ होण्याचं औषध जर फ्लेअर्स झाले, IBDचा आजार प्रेग्नन्सीमध्ये वाढला तर दिलं जातं. आता आपण जाणून घेऊ की प्रेग्नन्सीचा IBDवर काय इफेक्ट होतो. प्रेग्नन्सीमध्ये IBD flare होण्याची शक्यता ही अराउंड 30% असते आणि ह्याची शक्यता अल्सरेटिव्ह कोलायटिसच्या पेशंट्समध्ये जास्ती असते क्रोन्स डिसीजपेक्षा. ह्याच्यामध्ये जर 100 फिमेल्स ज्या की वेल कंट्रोल्ड IBD आहे आणि त्या प्रेग्नंट झालेल्या आहेत, तर त्याच्यापैकी 30 व्यक्तींना हा आजार उद्भवू शकतो, प्रेग्नन्सीमध्ये त्याचा फ्लेअर होऊ शकतो. बऱ्याच स्टडी झालेल्या आहेत. लॉंग टर्म स्टडीजमध्ये प्रेग्नन्सी इनफॅक्ट प्रोटेक्टिव्ह आहे अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि क्रोन्स डिसीजला आणि फ्युचरमध्ये ह्याचे फ्लेअर्स कमी झालेले आहेत प्रेग्नन्सीनंतर. तर प्रेग्नन्सी हा एक लॉंग टर्मसाठी अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि क्रोन्स डिसीजसाठी प्रोटेक्टिव्ह आहे असं बऱ्याच स्टडीजमध्ये निदर्शनात आलेलं आहे. IBD पेशंट्सना भेडसावणारा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नॉर्मल वजायनल डिलिव्हरी केली जावी का सिझेरियन सेक्शननं डिलिव्हरी केली जावी? तर मेजॉरिटी पेशंट्सला नॉर्मल वजायनल डिलिव्हरी ही आरामात होऊ शकते. काही पर्टिक्युलर इंडिकेशन आहेत ज्याच्यामध्ये सिझेरियन सेक्शनच करायला लागतं, जसं की ॲक्टिव्ह पेरियनल डिसीज, म्हणजे ॲनल एरियाच्या आजूबाजूचा जो डिसीज आहे त्याच्यामध्ये ॲनल स्टिनोसिस असेल किंवा फिशर्स असतील किंवा रेक्टोवजायनल फिस्टुलाज असतील किंवा पेरियनल बाकीचे फिस्टुलाज असतील, ह्या कंडिशन असतील तर सिझेरियन सेक्शन हे प्रेफर केलं पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त जर इंटेस्टाईनचं मेजर ऑपरेशन, जसं की आयलियल पाऊच म्हणतो आपण, ज्याच्यामध्ये पूर्ण मोठ्या आतड्यांचं ऑपरेशन होतं आणि एक आयलियलचा पाऊच बनवला जातो, तर अशा सर्जरी झालेल्या असतील तर त्यामध्येही सिझेरियन सेक्शन हे थोडं प्रेफर केलं पाहिजे.
आणखीन एक प्रश्न जो IBD patients प्रत्येक वेळेस विचारतात म्हणजे आमच्या मेडिसिन्स बाळासाठी सेफ आहेत का? तर तुमच्या गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्टला तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन व्हायच्या अगोदरच भेटलं पाहिजे, कारण काही मेडिसिन्स आहेत जे आपल्याला प्रेग्नन्सी प्लॅन करायच्या अगोदरच 3 ते 6 महिने देखील होल्ड करायला लागतात आणि बरेचशी औषधं आहेत जे की प्रेग्नन्सीमध्ये एकदम सेफ आहेत. त्याच्यामुळे औषधाबद्दल माहिती घ्या प्रॉपरली आणि शंका बाळगू नका त्याच्याबद्दल. आता आपण जाणून घेऊ की न्यूबॉर्न म्हणजे जे जन्मजात मूल आहे त्याच्याबद्दल काही प्रिकॉशन्स घ्यायला लागतात का. जर मदरला IBDसाठी बायोलॉजिकल्स नावाचे इंजेक्शन्स प्रेग्नन्सीमध्ये चालू असतील तर न्यूबॉर्न बेबीला पहिले 6 महिने ते 1 वर्ष लाईव्ह वॅक्सिन्स द्यायचं नसतं. तुमच्या गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्टशी, गायनेकॉलॉजिस्टशी प्रेग्नन्सीमध्ये ह्याच्याबद्दल डिस्कस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की IBD म्हणजे अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि CrohnsDisease आणि प्रेग्नन्सी ह्यांचा एकमेकावर काय प्रभाव होतो आणि ह्याच्यापासून आपण कशा पद्धतीनं आपली प्रेग्नन्सी सुखरूपपणे पूर्ण पाडू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. Thank you.